बुधवारी 24 जुलैची संध्याकाळ, संध्याकाळच्या 7 वाजल्याच्या सुमाराची ही घटना. हा परिसर आहे भिगवण रस्त्यावरचा. जो भिगवण रस्त्यावरचा परिसर आहे त्या ठिकाणी लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब चौक वंजारवाडी असा आहे आणि तो संत तुकाराम महाराज राष्ट्रीय महामार्गाचा पूल आहे, उड्डाण पूल आहे आणि त्या उड्डाण पुलाच्या खालून भिगवण बारामतीकडे जाणारी वाहतूक, तर तिकडे पाटसकडून इंदापूरकडे जाणारी वाहतूक असा तो परिसर आहे. आणि याच परिसराच्या आसपास एक घटना घडली आणि जी बारामतीच्या कायदा आणि सुव्यवस्थेला हादरा देणारी ठरली आहे, आव्हान देणारी ठरले आहे की बुधवारी संध्याकाळच्या वेळी इथं एका व्यायाम करणाऱ्या महिलेला लुटलं गेलेलं आहे. परंतु त्यापेक्षा महत्त्वाचं की अर्धनग्न करत तिची लूट करण्यात आली आणि तिचा विनयभंग करण्यात आला. अशा प्रकारची घटना याआधी घडली नव्हती. बुधवारी संध्याकाळी 7च्या सुमारास एक महिला या ठिकाणी वॉकिंग करत असताना तिला लघुशंकेच्या निमित्तानं शेजारच्या ऊसाच्या शेतामध्ये गेल्यानंतर तिच्यावर नजर ठेवून असणाऱ्या नराधामांनी तिला गाठलं. त्यातील एकाने तिच्या गळ्याला चाकू लावला आणि तिचे दागिने काढण्यास सांगितलं. ती दागिने काढत असतानाच आणखी 2 जण आले आणि त्यांनी तिला शेजारच्या विहिरीजवळ घेऊन गेले आणि त्या ठिकाणी तिला कपडे काढण्यास सांगितले. तिने नकार दिल्यानंतर तिचे टॉप्स फाडण्यात आले आणि तिची पॅन्ट उतरवून तिचे अर्धनग्न फोटो काढण्यात आले. मात्र हा प्रकार काहीतरी वेगळा होईल आणि त्यामुळं आपण पकडले जाऊ अशा भीतीनं या तिघांनी तेथेच तिथून पळ काढला. मात्र तिचे 1,05,000चे दागिने मात्र लुटण्यात आले. ही घटना अतिशय भयानक आहे आणि कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारी आहे, कारण बारामतीतली कायदा सुव्यवस्था चांगली आहे म्हणूनच पुण्यासह महाराष्ट्राच्या विविध राज्यातले लोक या ठिकाणी शिक्षणाच्या आणि नोकरीच्या निमित्ताने येऊन राहतात. पुण्यापेक्षा बारामतीला पहिली पसंती देतात. पुण्यामध्ये नोकरी करणारे देखील बारामतीत राहून पुण्याला जातात आणि येतात. असं असताना अशा प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा अत्यंत चांगला परिसर म्हणून बारामतीची ओळख असताना तिला आव्हान देण्याचा प्रयत्न काही अज्ञात नराधम किंवा अज्ञात समाजकंटक करत आहेत. ते लवकर पकडले जावेत अशी नागरिकांची अपेक्षा आहेच. परंतु बारामतीची कायदा सुव्यवस्था किती चांगली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न पोलीस करतील अशी अपेक्षा. त्या दृष्टीनं पोलिसांनी बुधवारी संध्याकाळी हा गुन्हा दाखल होताच तपास यंत्रणा सज्ज केलेली आहे. या 3 लोकांना अटक करण्याच्या किंवा पकडण्याच्या तयारीत पोलीस आहेत. परंतु घडलेली घटना अतिशय घृणास्पद आहे आणि त्यामुळेच लोकांमध्ये भीती आहे. संध्याकाळच्या वेळी उशिरा किंवा पहाटेच्या वेळी लवकर एकट्या दुकट्या व्यायाम करणाऱ्या महिलांनी हे लक्षात घ्यावं आणि ज्या ठिकाणी निर्जन परिसर आहे अशा ठिकाणी व्यायामाला जाऊ नये अशीच या निमित्तानं अपेक्षा.